आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. देशामध्ये आणीबाणीच्या घटनेला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या आणीबाणी काळामध्ये कारावास भोगलेल्या शिंदखेडा शहरातील संघर्ष यात्रींचा शिंदखेडा भाजपच्या वतीनं सन्मान करण्यात आला. तर 25 जून हा दिवस आणीबाणी काळा दिवस म्हणून साजरा केला गेला. महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या आदेशानं आणि शिंदखेडा भाजपचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनात आणि भाजप शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांच्या नेतृत्वात आणि जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी यांच्या आयोजनानं पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणीबाणी काळा दिवस साजरा करण्यात आला. शहरातील MHSS हायस्कूलच्या सभागृहात सदर कार्यक्रम घेण्यात आला. प्रसंगी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष स्वप्नील देसले होते. तसेच मंचावर माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेवक चेतन परमार, जितेंद्र राजपूत, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. आणीबाणी काळामध्ये कारावास भोगलेल्या शिंदखेडा शहरातील हयात मिसा ॲक्टचे नायक प्रवीणभाई कृष्णादास शहा वयवर्ष 84 यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच स्वर्गवासी जयंतीलाल देसाई यांचे सुपुत्र आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेंद्रभाई देसाई यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. या आणीबाणी काळामध्ये शिंदखेडा शहरातील स्वर्गवासी आमदार ठाणसिंग जिभाऊ आणि नवनीतभाई शहा यांच्यासह 6 संघर्ष यात्रेचा सहभाग होता. प्रस्तावना प्राध्यापक परेश शहा यांनी केले. प्रसंगी प्राचार्य TN Patil, प्राध्यापक परेश शहा, संजय कुमार शहा यांनी मनोगत व्यक्त केले. तर कारावास भोगलेले प्रवीण शहा यांनी आपले अनुभव विशद केले. सूत्रसंचालन प्राध्यापक उमेश चौधरी तर प्राध्यापक संदीप गिरासे यांनी आभार मानले. यावेळी MHSS कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. 50 वर्षांपूर्वीची आणीबाणी लागू करणं म्हणजे तत्कालीन पंतप्रधानांनी संविधानाच्या चिंधड्या उडवून लोकशाहीचा केलेला खूनच होय. भारताचा भविष्यातील मतदार राजा यांना काळा दिवसासंदर्भात माहिती करून देत दरवर्षी काळा दिवस साजरा करू अशा भावना भाजप शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी व्यक्त केल्या आहे.
तिला कळतच नाही फक्त पप्पा कुठे जात आहेत. फक्त एक चित्रपट म्हणजे चलचित्र डोळ्यासमोर घ्या, कसं असेल ते चित्र त्यावेळेचं, त्यांच्या परिस्थिती, त्यांच्या कुटुंबावर काय विदारक परिस्थिती बिथरली असेल. शिंदखेड्यात राहून जर ते त्यांना बोलता आलं असतं, भेटता आलं असतं तर गोष्ट वेगळी आहे, पण राजबंदी तुरुंगात जाऊन नाशिकला जाऊन भेटावं, महिन्यातून 2 वेळेस त्यांना भेटण्याची मुभा मिळाली. ज्यावेळेस या कुटुंबाला भेटला तो दिवस मिळायचा, त्यावेळेस ती लहानशी मुलगी फक्त पप्पा कुठे जात आहेत पप्पा पप्पा म्हणून रडणारी, इकडून अंतर्गत आईचं हेरवणारं मन आणि मध्ये पित्याचं मन आणि मध्ये घुसमटणारी ती मुलं. विचार करा की अशी परिस्थिती जर आपल्यावर आली तर काय होईल.
मग आणीबाणी पुन्हा एकदा लागू व्हावी असं वाटतं का तुम्हाला? किती लोकांना वाटतंय? नाही वाटणार, कोणालाच नाही वाटणार, आमच्या सकट कोणालाच नाही वाटणार. आणि यांना तुम्ही शतशः नमन करतो की आज जे हयात नाही त्यांना तर आपला नमन आहेच, पण हयात असणारे जे हिरो आहेत, हे हिरो आज आपल्या समोर आहेत की ज्यांनी त्या काळामध्ये संघर्ष उभा केलेला होता. या संघर्षाची फळं म्हणून त्यांना ती चाकायला मिळाली. तो त्यावेळेचा एक जुनून असतो मित्रांनो. कुठलीही गोष्ट जर आपण एखाद्या ध्येयाने पछाडीत झालो, त्या एक मराठी सुविचार आहे, ध्येयाने पछाडलेला माणूस वेडा असतो. एक एम गोल. आता तुम्ही 12वीचे विद्यार्थी आहेत, माझ्यासमोर बसले 10वीचे 12वीचे विद्यार्थी, तुमचा गोल फिक्स असेल की मला 12वी क्रॉस करायची, पण क्रॉस करताना फक्त पासच नाही व्हायचंय, तर कुठेतरी नावारूपाला क्रॉस व्हायचंय, तो गोल तुमचा फिक्स असेल, ध्येय फिक्स असेल, तर त्यावेळेस मात्र तुम्ही पछाडलेला असाल त्या ध्येयाने, आणि ध्येयाने पछाडलेला.
संपादक भूषण पवार. आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.